नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
मूर्तिजापूर प्रभाग 10 मध्ये भाजपचाझंझावात. नगराध्यक्ष दावेदार हर्षल साबळे यांच्या नेतृत्वाखाली त्रयीची निर्णायक लढत. मूर्तिजापूर प्रतिनिधी दीपक थोरात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमुळे मूर्तिजापूरमधील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. भारतीय जनता पार्टीने यंदा एक अत्यंत विचारपूर्वक आणि समीकरण बदलणारी रणनीती आखली आहे. यात प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगरसेवक पदासाठी निष्ठावान आणि जनसेवेला समर्पित असलेले श्री रोहित मधुकर अवलवार यांना उमेदवारी देऊन भाजपने मोठी चाल खेळली आहे. या संपूर्ण लढतीचे नेतृत्व भाजपचे नगराध्यक्षपदाचे प्रबळ दावेदार श्री हर्षल रामेश्वर साबळे हे करत आहेत. त्यांना युवा व क्रियाशील नेत्या श्रीमती प्रज्ञा निलेश वानखेडे यांची निर्णायक साथ मिळत आहे. साबळे, अवलवार, वानखेडे या त्रयीमुळे प्रभाग 10ची लढत आता संपूर्ण शहरासाठी प्रतिष्ठेची आणि निर्णायक ठरली आहे. प्रमुख दावेदार आणि त्यांची भूमिका स्पष्ट आहे. नगर अध्यक्षपदाचे नेतृत्व करणारे श्री हर्षल रामेश्वर साबळे यांनी रोहित अवलवार यांच्या उमेदवारीवर विश्वास व्यक्त करत संपूर्ण ताकद प्रचारात उतरवली आहे. तर नगरसेवक पदाचे आव्हान स्वीकारलेले श्री रोहित मधुकर अवलवार जनसेवा हेच परमध्येय घेऊन मैदानात उतरले आहेत. श्रीमती प्रज्ञा निलेश वानखेडे या युवा नेत्या म्हणून रोहित अवलवार यांच्या बाजूला खंबीरपणे उभ्या असून युवा मतदारामध्ये त्यांच्यामुळे उत्साहाचे वातावरण आहे. रोहित अवलवार हे गेली अनेक वर्ष पक्षाच्या माध्यमातून सक्रिय आहेत. त्यांची पक्षनिष्ठा, नागरिकांची सहज संवाद आणि स्थानिक समस्याची खोल माहिती यामुळेच भाजपने त्यांना नगरसेवक पदासाठी संधी दिली आहे. नगराध्यक्षपदाचे दावेदार हर्षल साबळे यांनी जाहीरपणे अवलवार यांना आशीर्वाद दिला असून विकास कामांसाठी रोहित अवलवार यांना निवडून आणणे आवश्यक आहे, असा संदेश त्यांनी मतदारांना दिला आहे. तसेच श्रीमती प्रज्ञा निलेश वानखेडे यांच्या युवा शक्तीच्या सहभागामुळे प्रचारात एक नवी गती आली आहे. या तिन्ही महत्त्वाच्या चेहऱ्यांच्या एकत्रित उपस्थितीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. कर्तव्यनिष्ठ नेतृत्वाला संधी मिळाल्याने जनतेचा विश्वास या त्रयीच्या पाठीमागे ठामपणे उभ्या असल्याचे दिसून येत आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर रोहित अवलवार यांनी माय माऊलीचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली. ते केवळ मत मागत नाहीत, तर प्रभागातील मूलभूत समस्या, पाणी, रस्ते आणि आरोग्य सुविधा यावर थेट लक्ष केंद्रित करत आहेत. हर्षल साबळे यांचे नेतृत्व आणि श्रीमती प्रज्ञा निलेश वानखेडे यांची सक्रियता यामुळे प्रभाग 10 मधील नागरिकांकडून या टीम भाजपला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या तरुण आणि ध्येयनिष्ठ नेतृत्वाच्या झंझावतामुळे प्रभाग 10ची लढाई आता निर्णायक टप्प्यावर पोहोचली आहे आणि संपूर्ण शहराचे लक्ष भाजपच्या या विजयाभिमुखी त्रयीकडे लागले आहे.
आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.